घरी मित्रांनो, जापी गावाचे प्रख्यात व्यापारी अखिल दादा आणि जमील दादा यांच्या दावणीला आपण आलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी चार पाच जोड्या विक्रीसाठी आणलेल्या होत्या. सकाळपासून त्यांच्या दोन जोड्या विक्री झालेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून दावणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जमील दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार भाऊ.
किती आणलेले आहे जोड्या आज?
आपण सहा सात बैल आणले होते.
सहा सात बैल आणले होते.
चार बैल दिले, तीन बैल राहिले.
बरोबर, चार दिले गेले, आता तीन राहिलेले आहेत.
ती एक जोडी दिली.
बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
याचे पंच्याण्णव हजार सांगू लागले.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आणि द्याय घ्यायला फायनल
त्यांना एक्क्याऐंशीला मागू राहिले, देऊन टाकू सर्व सर करून.
एक्क्याऐंशीला मागितली गेली ती. असं आहे का? दाताला कसे दोघे?
सहा सात आले ना.
दाताला सहा सहा दात आहेत. गॅरंटी कशी यांची मग?
तुझी मारक्या बशा उसपट्या सगळी सगळी बैल.
संपूर्ण गॅरंटी. मार्के पैसे जपान मालक राहणार आहेत.
हो मालक.
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील. बरोबर.
हो हो
दाताला काहीच पूर्ण आहे ना?
सहा सात आले ना.
सहा चालू दाखव बरं दात वगैरे.
गरीब आहे एकदम,
बरोबर, एकदम गरीब आहे ना?
गरीब आहे एकदम. दुपारची बोली शेत कोणता? हा, एक दे ना, एक एक हा सिंगल आहे.
हा सिंगल आहे का? काय किंमत आहे सिंगलची?
याची एक्केचाळीस आहे सांगायला आहे.
सांगायला एक्केचाळीस हजार रुपये.
तुमच्या चॅनल थ्रू जर आले ते पस्तीसला देऊ याला.
बरोबर, पस्तीसला व्यवहार होणार आहेत. दाताला कसं या?
दादाला करता ते जत्रेचा माल होता तो.
दाताला करदात आहेत. असं आहे जत्रेचा.
एकच बिल आला पंधरा बैलामधून एकच बिल आला आपल्याला.
बरोबर. बाकी घरी विकले का मग आपण?
इकले घरी मागच्या बाजाराला होतो ना आपण, सगळी घरी इकले.
बरोबर. तर कितीपर्यंत मागता याला?
याला बत्तीसला मागताय,
बत्तीसला मागितला गेला या. तर फायनल मग फर्स्ट चॅनल तुला आलं तर.
पस्तीसला द्यायचं. चॅनल थ्रू आला तर ना, नाही तर सदोतीसला द्यायचा होता तो, पण चॅनल थ्रू आले तर दोन हजार कमी केले आपण.
बरोबर बरोबर. कसं आहे बाजार वगैरे आजचा?
बरं आहे बा शांतता, पण आपले बैल इकत जाते कमी असतात.
हा, आपला व्यवहार चांगला आहे.
हा व्यवहार चांगल्यामुळे चुकून पैसे काही.
आपल्याकडे व्यवहार कसा होतो? दोन दिवस आपलून पैसे.
हा इलेक्शनची शेतकरी आहे, दोन पाच दिवस आकलून घ्यायचे, पैसे द्यायचे.
बरोबर बरोबर. तरी जोडी विकली गेली का?
हो दिली.
कसा आला व्यवहार जोडीचा?
हे हे एकसष्ट हजाराला दिले, एकसष्टला दिले,
फक्त एकसष्टला. मित्रांनो, फक्त एकसष्ट हजाराला व्यवहार झालेला आहे.
एकसष्टला दिले.
बरोबर. दाताला कसे होते हे दोघी?
करतात होते करतात
दाताला करदात होते. दाखव बरं दात वगैरे.
व्यापारी आहे, पोटवाले आहे, हजार दोन हजार कमवते तिकडे जाऊ द्या.
हा हा बरोबर. जोडी पण मस्त आहे ना?
हो, एकच नंबर.
एक नंबर जोडी मित्रांनो. दाताला करदात आहे का?
एकसष्ट हजार दिले.
एकसष्ट हजाराला व्यवहार झालेला आहे.
हो
दादा कुठले आपण?
दुसाण्याचं राजेंद्र यादव माल.
नाव काय आपलं? राजेंद्र यादव.
हो.
बरोबर. एकसष्ट हजाराला व्यवहार झालेला आहे.
एकसष्टला दिले.
कामाची गॅरंटी वगैरे यांनी संपूर्ण दिली. मार्के पैशाचे स्वतः मालक असणार ते. व्यवहार रोख केलाय का आपण?
नाही देतील ना पैसे, काही नाही, जोरदार कंपनी सगळी, व्यापारी देवी.
बरोबर. जोडी पण बरोबर. तर मित्रांनो, जोडीचा व्यवहार झालेला आहे. फक्त एकसष्ट हजाराला व्यवहार झालेला आहे. गॅरंटी वगैरे दिली कामाची, मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुम्ही दादा.
माझे नाव जमील दादा, आठ त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट एकसष्ट सात.
आता घरी पण आहेत का बैल आपले?
नाही घरी नाही आता, जवळजवळ पंचवीस तीस बैल होते आपल्याकडे, सगळे बैल घरी जिंकले आपण.
बरोबर. मेल्याचे. बरोबर. तर मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. आज त्यांच्याकडे फक्त आता तीनच बैल विक्री बाकी आहेत विक्रीसाठी. एक आहे आणि एक जोडी मित्रांनो.
झाला व्यवहार?
झाला झाला.
कोणी घेतले?
या कोणी घेतले?
नाव काय आपल्याला?
चेतन दादाजी पाटील.
चेतन दादाजी पाटील. राहणार कुठले आपण?
दशवेल, शिंदखेडा तालुका.
असं आहे का? बरोबर.
शिंदखेडा.
कसा केला आपण व्यवहार यांचे?
हे बैल बदला वीस हजार रुपये घेतले.
बैल बदला करून वीस हजार रुपये. दाताला कसे येते दोघे?
चार तास सहा ते.
एक चार दात, एक सहा दात आहेत. आपण गॅरंटी काय दिली ना?
गाड्याची गॅरंटी दिली.
गाड्याची गॅरंटी दिली. व्यवहार ओके आपल्याला?
हो.
असं आहे का? मित्रांनो, एक चार दात, एक सहा दात, एक कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बस ते स्वतः मालक असणार आहेत ते. झाला व्यवहार आपला?
पस्तीस हजारचा दिला.
कोणी घेतले?
हे भाऊ आहे.
नाव काय आपलं?
सुनील लाल.
सुनील बरोबर.
सुनील लाल मोतीलाल कोळी.
कुठले आपण?
आनंद खेडा.
असं आहे का? दाताला कसा होता?
साधा ते.
दाताला सहा दात आहेत.
हो.
आपण गॅरंटी काय दिली आहे ना?
गाडा वगैरेची सर्व मार्क्या बसायची हो.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली.
फक्त शंभर वर दिलेले हो.
व्यवहार कितला? सव्वीस हजारला का? बरोबर.
पस्तीस हजार.
पस्तीसला आहे का? बरोबर. गावरान किल्ला आहे ना?
गावरान किल्ला रे.
बरोबर.
म्हैसूर टाईप आहे.
<laughs> अण्णा नमस्कार.
नमस्कार.
झाला जोडीचा व्यवहार?
हा.
घेणार तुम्हीच का? नाव काय आपल्याला?
रोहिदास रोहिदास किरण चव्हाण.
पूर्ण नाव सांगा.
रोहिदास किरण चव्हाण.
बरोबर. अण्णा, कसा केला आपण व्यवहार?
एक लाख पाच हजारला दिले.
एक लाख पाच हजारला व्यवहार केलेला आहे.
हां, सहा सात हजार.
दाताला कशी ते दोघी? दाताला सहा सहा दात आहेत. तर आपण यांना गॅरंटी काय दिली?
मार्क्या बस असं.
मार्के पैसे गॅरंटी आपण दिली. तर अं, व्यवहार रोख झालेला आहे का आपला?
हां.
बरोबर. दाताला सहा सहा दात होते का?
पन्नास हजार रोकडा दिले त्यांनी, बाकी पुढच्या हप्त्याला.
बरोबर. पुढच्या हप्त्याला देणार आहे. आता पन्नास दिलेले त्यांनी.
हां.
बरोबर. मित्रांनो, पन्नास हजार रुपये आता दिलेले, बाकी पुढच्या हप्त्याला देणार आहेत. एक लाख पाच हजाराला व्यवहार झालेला आहे. जोडी पण पूर्ण आकर्षक होती.